उजळावाडीतून काँग्रेस आणि भाजप लढत आहे जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला.
बरोबर. हां, बरोबर.
त्यात आमच्या पंचायत समितीला वैशाली सुतार म्हणून आहे आणि भाजपकडून
बर.
यज्ञश्री पाटील.
आणि जिल्हा परिषदला
तेजस्विनी पाटील,
महेश, जिल्हा परिषदला यज्ञश्री महेश पाटील.
याज्ञसेनी पाटील.
यज्ञेश्वरी पाटील हे आहेत आणि त्याच्या विरुद्ध काँग्रेस आहे.
बर. हां.
तर आमची लढत ही टक्करची असणार आहे.
बर.
पण आमचं मत आहे हे आम्ही मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम जे चालू आहे भाजपचं, हे सगळ्यात काम चालू आहे.
हां हां. बर.
आज अखेर त्यांनी मोदी साहेबांनी घराघरामध्ये पाण्याची सोय करायला सांगितले होते.
बरोबर.
5 वर्ष झाले हे काम थोडं स्लो गतीने चालू आहे.
बरोबर.
पण आता अमोल महाडिक साहेब दक्षिणमधून निवडून आल्यानंतर त्यांनी एवढे फास्ट काम केले की पहिल्यांदा काम करा, आपण रस्ते करून देऊया असं लोकांना सांगितलेलं आहे आणि ते काम चालूच आहे.
हां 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 हां. हम्म
त्यामुळे ते काम आता घराघरामध्ये पाणी पोचणार आहे.
हम्म.
आमच्या उजाळमध्ये टाकीचं पण काम चालू झाले.
हां.
जवळजवळ 60% काम आमचं संपलेलं आहे, राहिले 40%.
ओके. ओके.
ह्या वर्षात संपणारच आहे ते काम. त्यानंतर ते पण पाणी होणार, पाणी येणार आहे सगळं घराघरातनी. हा विषय झाला.
हां.
आणि रस्त्याची पण समस्या हा तर
अंतर्गत पोट लाईन होते ते पण टाकलेले आहेत सगळ्या.
अंतर्गत काय म्हणला?
पोट लाईन ज्या होत्या त्या
ते पण टाकलेलं
हां, त्या पण टाकलेल्या आहेत.
पण सगळ्या टाकून झालेल्या आहेत.
हां.
त्यामुळे पाणी पुरवठा 100% फास्टमध्ये होणार.
आणि.
हां.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.